हे आहे आमच्या गावचे बैल. हे चालले आता बँड बाजा सात बजरंगबलीच्या मंदिरात पूजा करासाठी. सगळ्यात आधी तिथं पूजा केली जाते, त्यानंतर मग गावात घरोघरी फिरते. हे पाहून घ्या, पोट्टे बैल वळून राहिले आता मंदिरात न्यासाठी. हे पाहून घ्या, आरतीचे ताटं घेऊन रेडी आहे लोक एकदम. हे आहे बजरंगबलीचं मंदिर. इथं पूजा केली जाते सगळ्यात आधी. इथून मग दत्तात्रय मातेच्या मंदिरात पूजा केली जाते. हे पाहू शकता तुम्ही. हे आहे दुसऱ्या पुऱ्यातला पोळा. आमचं गाव मोठं असल्याच्यानं सात आठ ठिकाणी पोळा भरते, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा. पाहू शकता तुम्ही किती मस्त बैल सजवले आहे. पाहून घ्या. हे दुसऱ्या पुऱ्यात गेलो तुम्ही, तिथचा पण व्हिडिओ काढला मग मी. पा गर्दी पा पाहासाठी पा लोक किती आहे, पाहून घ्या तुम्ही. आणि हे जे बैल आहे याच्या संग दहा बारा जण आहे. खूप अरकाट बैल आहे, अटपत नाही कोणाले, म्हणून यांना शपूट पण नाही एका बैलाला. आताही दहा क्विंटल तुरीचे पोते घरी आणते ते बैल वावरातून, एवढी ताकद आहे त्यांच्यात. हे पाहून घ्या, आता घरोघरी बैल येते. हे आले आता घरी, यांना निवद चारल्या जाते, यांचे पाय धुतले जाते. पाहू शकता तुम्ही, यांची पूजा केली जाते. सगळ्याच्या घरी फिरते आता हे बैल, सगळे घरं घेतल्या जाते. हे आहे आम्ही चौघ, चार बैल आणि दोन बैल आम्ही हात पकडले. हे पाहून घ्या, आता हे पुऱ्यातले पोट्टे पुऱ्यात चालले. हे पाय लाईना बहीने पण बैल पकडला हाती. हे पा दोन मुलं छोटे छोटे, आणि हे पा पोट्टे दोघं जण, याने पण हाती पकडले बैल. हे पा लाईना पोट्ट मला हरी काय त्याला बैलाचा. पाहू शकता तुम्ही, असे सगळे बैल सजवले आहे मस्त एकदम बढियापैकी. आता हे गावात फिरत आहे. हे आहे माझ्या गावचे नागरिक. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.